विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर आपण भाजपामध्ये प्रवेश करणार असल्याचं काँग्रेस आमदार कालिदास कोळंबकर यांनी जाहीर केलंय. मुख्यमंत्र्यांनी आपली सर्व कामं केली, काँग्रेस पक्षात मात्र एकही काम झालं नाही, त्यामुळे आपण नाराज असल्याचं ते म्हणाले. त्यांच्या कार्यालयाबाहेर असलेल्या पाटीवर मुख्यमंत्र्यांचं छायाचित्र आहे, हे विशेष. त्यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधी दीपाली जगताप पाटील यांनी.
काँग्रेसचे आमदार कालिदास कोळंबकर सध्या आपल्या सोबत आहेत आणि ते भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. कालिदास कोळंबकरजी, तुम्ही भाजपमध्ये प्रवेश करणार आहात अशी चर्चा गेल्या 2 दिवसांपासून सुरू आहे. शिवाय तुमचं जे वडाळ्याचं कार्यालय आहे त्या ठिकाणी देखील आम्ही पाहिलं की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा फोटो तुमच्या जनसंपर्क कार्यालयाच्या जो मुख्य फलक आहे त्यावर आम्हाला दिसतोय. काय सांगाल?
मी एवढंच सांगतोय तुम्हाला की माझ्या विभागातील जो पक्ष काम करेल, जो सत्ताधारी पक्ष काम करेल त्यांना मी जाहीरपणे पाठिंबा देणार. हा मी निर्णय घेतलाच आहे. कारण माझ्या नायगावमध्ये नाही म्हणते तरी 42 बिल्डिंग आहेत, शिवडीच्या माझ्या 14 आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांचे जाहीरपणे मी आभार मानल्यानंतर, त्यांना शुभेच्छा दिल्यानंतर काही दिवसांनी माझा काँग्रेस पक्षातून आदेश आला की कोळंबकरांचा फोटो काढा म्हणून. तर माझा फोटो काढल्यानंतर मी ह्यांचे कशाला फोटो ठेवू?
म्हणजे तुम्ही नाराज आहात, पक्षांतर्गत नाराज आहात?
पण मला नाराज म्हणजे माझा प्रश्न नाही सुटले, कामं नाही झाले म्हणून मी पक्षावरती नाराज. माझं वैयक्तिक त्यांच्याशी कोणाशीही भांडण नाही. उद्या जनताही मला प्रश्न विचारणार.
बरोबर आहे. तुम्ही म्हणताय की काँग्रेस पक्षात कामं झाली नाहीत तुमची आणि तुम्ही नाराज आहात. आता काय निर्णय तुम्ही घेतलाय? तुम्ही म्हणताय की सत्ताधारी पक्ष जो माझी कामं करेल त्या ठिकाणी मी जाईल. तर शिवसेना आहे, भाजपा आहे, दोन्ही सत्तेत आहेत. कोणत्या पक्षात तुम्ही प्रवेश करणार?
बघा, मला पोलीस हाऊसिंग जे सोडवतील ना त्यांना माझा जाहीरपणे पाठिंबा आहे. आणि फडणवीस साहेबांनी मला शब्द दिला, कोळंबकर हा तुमचा विषय मी सोडवणार.
म्हणजे विधानसभेच्या तोंडावर तुम्ही प्रवेश करणार आहात असं तुम्हाला म्हणायचंय?
मी प्रवेशाचं सांगत नाही, प्रश्नाचं मी उत्तर तुम्हाला सांगतोय.
हो, प्रश्न सुटला की तुम्ही प्रवेश करणार आहात असं म्हणताय ना
प्रश्न सुटल्यानंतर मी प्रवेश करणार, मी जाहीरपणे प्रवेश करणार. मग प्रश्न विधानसभेसाठी काय?
विधानसभेसाठी?
हां, अब एकदा दिशा फायनल झाली ना आणि मला ग्रीन सिग्नल मिळाला पोलीस हाऊसिंगचा, प्रश्न येतोय कुठे?
याबद्दल मुख्यमंत्र्यांशी किंवा भाजप प्रदेशाध्यक्षांशी काही तुमची चर्चा झालेली आहे का किंवा काही ठरलेलं आहे का?
मी मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली आणि साहेबांनी मला शब्द दिला,
काय शब्द दिला?
तू कालिदास तुझं पोलीस हाऊसिंग मी सोडवणार.
व्हिडिओ जर्नलिस्ट नितेश हिरेसह दीपाली जगताप पाटील, झी मीडिया, मुंबई.